शिंदेच्या शिवसेनेत इनकमिंग सुरूच. हिंगोली नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांपासून शिवसेना शिंदे गटात जोरदार इनकमिंग सुरू आहे. यातच आज भाजपच्या कार्यकर्त्यांनी आमदार संतोष बांगर यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. नगरपालिका निवडणुकीचे वातावरण दिवसेंदिवस तापू लागले आहे. गेल्या काही दिवसात हिंगोली शहरातील विविध पक्षातील अनेक मातब्बर नेत्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये अनेक माजी नगरसेवकांपासून ते विविध पक्षाच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत समावेश आहे. पाठोपाठ आज दिनेश बगडिया, दीपक चौधरी पैलवान, श्याम खंडेलवाल यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी संतोष बांगर यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की शहरातील सामान्य जनता असो की इतर कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा त्यांच्या नेत्यावर विश्वास उरलेला नाही. केवळ एकमेव शिवसेना पक्ष आपल्याला न्याय देऊ शकतो याचा विश्वास असल्यामुळेच हजारोंच्या संख्येने शिवसेना पक्षांमध्ये सामील होऊ लागले आहेत आणि याचेच रूपांतर निवडणुकीतील विजयामध्ये होणार असल्याचे विश्वास त्यांनी व्यक्त केला.